आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. 15 सप्टेंबरपासून नशीबवान आणि लपंडाव या दोन नवीन मालिका दाखल झाल्यात. तर वाहिनीने नुकतीच kajalmaya या त्यांच्या आगामी नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या नव्या मालिकेत प्रमुख नायकाच्या भूमिकेत बिग बॉस मराठी विजेता akshay kelkar हा दिसणार आहे. akshay kelkar हा या मालिकेत आरुष वालावलकर हे पात्र साकारताना दिसेल. आरुष हा मराठी विषयाचा प्रोफेसर आहे. पहिल्यांदाच गूढ मालिकेत भूमिका करत असल्याने अक्षयनेही या मालिकेविषयी आणि त्याच्या भूमिकेविषयी उत्सुकता व्यक्त केली आहे. दरम्यान स्टार प्रवाहने शेअर केलेल्या kajalmaya या मालिकेचा प्रोमो बघून प्रेक्षकांची उत्सुकता वाढली आहे. मालिकेत दिसणारी ती अभिनेत्री नक्की कोण हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना सुद्धा उत्सुकता लागली आहे. तर महाराष्ट्र टाइम्सने दिलेल्या माहितीनुसार या मालिकेमध्ये चेटकीण हे पात्र साकारणारी अभिनेत्री आहे ruchi jail. तंत्रविद्येत प्रवीण असलेली चेटकीण पर्णिका ही व्यक्तिरेखा ruchi jail साकारताना दिसणार आहे. महत्त्वाचं म्हणजे रुचीची ही पहिलीच मराठी मालिका आहे. आपल्या भूमिकेबद्दल बोलताना अभिनेत्री म्हणाली, kajalmaya ही माझी पहिलीच मालिका आहे, त्यामुळे मी अतिशय उत्सुक आहे. मला लहानपणापासून अभिनयाची आवड होती. अभिनेत्री होण्याचं स्वप्न या मालिकेच्या निमित्ताने पूर्ण होते. या मालिकेत मी विलक्षण सुंदर चेटकिणीच्या रूपात दिसणार आहे. ही भूमिका खूपच आव्हानात्मक आहे. प्रोमो चित्रीकरणाच्या दिवशी मी स्वतःला चेटकिणीच्या रूपात पाहिलं तेव्हा मी सुद्धा क्षणासाठी घाबरले. मालिकेचं कथानक जितकं गूढ आहे तितकंच उत्कंठावर्धक आहे. प्रत्येक एपिसोडच्या शेवटी पुढे काय होणार हे पाहण्यासाठी उत्सुकता वाढेल. नव्या रूपात आणि नव्या माध्यमात मी पाऊल टाकलं आहे. प्रेक्षकांचं प्रेम मिळावं हीच सदिच्छा, असं यावेळी रुची म्हणाली. तर अक्षय आणि ruchi jail यांच्यासोबत या मालिकेत अजून कोणकोणते कलाकार झळकतील आणि ही मालिका स्टार प्रवाह कधीपासून दाखल होते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर akshay kelkar आणि ruchi jail ही जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.